नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे शैक्षणिक कार्य या विषयावर अतिशय सुंदर मराठी निबंध. हा निबंध तीनशे शब्दांचा असून हा आपल्या निबंध स्पर्धेसाठी अतिशय उपयुक्त असा आहे. चला तर मग पाहूयात. राजर्षी शाहू महाराज हे एक लोक कल्याणकारी आणि प्रजाहित दक्ष राजा होते. त्यांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला होता. त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव व आईचे नाव राधाबाई असे होते. वयाच्या विसाव्या वर्षी म्हणजेच अठराशे चौऱ्याण्णवमध्ये ते कोल्हापूर संस्थानाचे राजे झाले. बहुजनांची परिस्थिती सुधारायची असेल तर शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही हे ओळखून त्यांनी शिक्षणाची ज्ञानगंगा गोरगरिबांच्या झोपडीपर्यंत नेण्यासाठी अतोनात प्रयत्न केले. त्यांच्या शिक्षण क्षेत्रातील धाडसी निर्णयामुळे सर्वसामान्यांचे आयुष्य बदलले. दीनदुबळ्यांचा आधार केला शिक्षणात सुधार. दीनदुबळ्यांचा आधार केला शिक्षणात सुधार. राजर्षी छत्रपती शाहू महाराज आहेत आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार. राजर्षी छत्रपती शाहू महाराज आहेत आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार. शाहू महाराजांनी शिक्षण हे क्रांतीचे साधन मानून त्यांनी प्राथमिक शिक्षणावर भर दिला. त्यांनी आपल्या संस्थानात प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचे करण्याचा कायदा एकोणीसशे सतरामध्ये पास केला. त्याचबरोबर मुलांना शाळेत न पाठवणाऱ्या पालकांना प्रतिमहा एक रुपया दंड आकारण्याची कायदेशीर तरतूद केली. या निर्णयाचा सकारात्मक परिणाम असा झाला की बोटावर मोजण्याइतक्या असणाऱ्या प्राथमिक शाळांची संख्या एकोणीसशे एकवीस सालापर्यंत चारशे शहाण्णव एवढी झाली व अशा प्रकारचा कायदा करणारे कोल्हापूर संस्थान हे भारतातील पहिले संस्थान होते. प्राथमिक शिक्षणाबरोबर शाहू महाराजांनी माध्यमिक, उच्च व तंत्रशिक्षणाला महत्त्व दिले. अठराशे एकावन्नमध्ये सुरू झालेल्या इंग्रजी शाळेंचे रूपांतर त्यांनी अठराशे एक्क्याऐंशीमध्ये राजाराम महाविद्यालयात केले. त्यांनी तंत्रशिक्षणाला महत्त्व देऊन जयसिंगराव घाटगे तांत्रिक संस्थान सुरू करून लष्करी शिक्षणासाठी इन्फंट्री स्कूल सुरू केले.
शाहू महाराजांनी आपल्या संस्थानातील कारभार व्यवस्थित चालण्यासाठी प्रशिक्षित तलाठी व पाटील निर्माण करण्यासाठी प्रशासकीय शाळा सुरू केल्या. हुशार व प्रशिक्षित शिक्षकांची भरती शाळांमध्ये करण्यासाठी त्यांनी त्यांच्यासाठी प्रशिक्षण केंद्र सुरू केली. त्यांनी आपल्या संस्थानात बहुजन समाजातील गरीब व होतकरू विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहे, शिक्षणासाठी शिष्यवृत्त्या व परदेशात शिक्षणासाठी शिष्यवृत्त्या जाहीर केल्या. कोल्हापूर संस्थानासाठीची शिक्षणाची तरतूद त्यांनी एक लाख करून ती पुढे तीन लाखापर्यंत नेली. या शिक्षणाच्या प्रवाहात महाराजांनी विद्यार्थ्यांच्या कौशल्याचा विचार करून पुरोहित शाळा, युवराज शाळा, पाटील शाळा, सत्यशोधक शाळा, उद्योग शाळा, संस्कृत शाळा, सैनिक शाळा यासारख्या शाळांची स्थापना केली. मुलींचे शाळेतील उपस्थितीचे प्रमाण कमी आहे हे लक्षात येताच महाराजांनी मुलींसाठी उपस्थित भत्ता ही योजना सुरू केली. त्याचबरोबर त्यांच्यासाठी रात्रशाळा चालू केल्या. आभाळाएवढे प्रचंड शैक्षणिक कार्य करणारे व आपल्या प्रजेवर जीवापाड प्रेम करून त्यांच्या जीवनामध्ये समृद्धी यावी यासाठी सतत झटणाऱ्या राजर्षी शाहू महाराजांचे शैक्षणिक कार्य नक्कीच आजच्या शासन, प्रशासन व व्यवस्थेला, तरुणाईला प्रेरणादायी आहे प्रेरणादायी आहे. धन्यवाद.
अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.